मुख्यमंत्री जाणार, अमक होणार, तमक होणार, परंतु ही जनता या एकनाथ शिंदेच्या पाठीशी होती. एकनाथ शिंदेचा बाल बाका झाला नाही. 2.5 वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री म्हणून काम केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने काम कसं करायचं, विकास कसा करायचा हे तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी अनेक कामं माझ्या समोर आता आहे. गंगा उमरेडला काय काय पाहिजे, वर्षानुवर्ष रेंगाळलेली कामं या ठिकाणी गंगापूर खैरे कुणबी समाज वसतिगृह, त्याचबरोबर मलक शॉपिंग सेंटर, योग भवन, विरंगुळा केंद्र, या ठिकाणी निधी अभावी कुठलेही काम थांबणार नाही हे सांगतो. या ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया, मैदान, क्रीडांगण, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना 125 कोटी रुपये, नागरी दलितोत्तर वस्ती सुधार 5 कोटी, केंद्राच्या विशेष सहाय्यातून 165 कोटी, स्मशानभूमीचा विकास प्रगतीपथावर. त्याचबरोबर PMAYचं पण घरांचं काम चालू आहे इकडे, 550 घरं मंजूर झाली आहे, त्यापैकी 323 पूर्ण झाली आहे. आणि म्हणून या ठिकाणी वाहतूक कोंडी असेल, गांधी सागर तलावावर पुलाची गरज असेल, गांधी सागर तलाव सुशोभीकरण असेल, या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की उमरेड हे एक ऐतिहासिक शहर झालं पाहिजे. इथं कुठली खाद्य संस्कृती आहे? सावजीची, हा सावजी आणि खाद्य संस्कृती आहे. इथं आपल्याला मी येताना म्हणालो की अभयारण्य इथं विकसित होऊ शकतं. इथे निसर्ग आहे, जंगल आहे, वनसंपदा आहे आणि म्हणून याचा लाभ या सगळ्या लोकांना झाला पाहिजे. मी आपल्याला सांगायला आलोय की सगळं बाजूला ठेवा, फक्त एकच या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनटक्के ताई, शालिनी ताई सोनटक्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आहे. आणि भिवापूरच्या मंगलाताई यांना देखील आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या भागामध्ये जे जे काही विकासाला पैसे लागतील ते विकासाला पैसे देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. कारण नगर विकास विभाग माझ्याकडे आहे, गृहनिर्माण विभाग माझ्याकडे आहे, रस्त्याचं MSRDC विभाग माझ्याकडे आहे, MIDC विभाग आपल्याकडे आहे. आणि ज्या ज्या विभागातून या ठिकाणी आपल्याला रोजगार देता येईल, तरुणांच्या हाताला काम देता येईल, ते देण्याचं काम आपण करू. पण सगळ्यात महत्त्वाचं ही नगर परिषद जी आहे, ही नगर परिषद, या नगर परिषदेचा या नगर परिषद हद्दीमध्ये जी जी काही विकास कामं गेल्या अनेक वर्ष झाली नाहीत ती करण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि त्यासाठी आता इतर लोकांचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे, आता इतर लोकांचा अनुभव तुम्ही घेऊन झालेला आहात. आता ज्या शालिनीताई आहे सोनटक्के त्यांनी केले, त्यांना एक संधी देऊन बघा. मी आपल्याला सांगतो, शालिनीताई एकट्या नाहीत, त्यांच्या पाठीमागे आपल्यासारखी जनता आहे आणि त्यांच्या मागे हा एकनाथ शिंदे भाऊ आहे. आणि म्हणून कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही. मी नेहमी सांगतो जे आपण बोलतो ते केलं पाहिजे, शब्द दिला की पाळला पाहिजे. आणि मी माझं वचन आहे, माझं वचन आहे आपल्याला की तुम्ही इतर लोकांना अनुभवलेला आहे, अनुभव घेतलेला आहे. आता फक्त आणि फक्त शिवसेना आणि धनुष्यबाण, शिवसेना आणि धनुष्यबाण. ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आहे तिथली कामं तुम्ही बघा, तिथला विकास तुम्ही बघा. आणि म्हणून शिवसेनेत धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या आशाताईंना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे शिवसेनेला मत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला एवढीच आलोय की यावेळेस मात्र आपण संधी घालवू नका, संधीचं सोनं करा. जे शब्द मी मुख्यमंत्री असताना दिले ते सगळे पाळले. आताही देखील मी सांगतोय, मी जे जे बोलतोय ते केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो. बाळासाहेब आमचे सांगायचे ला मी या रस्त्यावर जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी जमिनीवरची माहिती मला आहे, सर्वसामान्यांची माहिती आहे, या भागामध्ये विकास करण्यासाठी काय अपेक्षित आहे त्याची माहिती आहे.
ही सध्या दृश्य आपण
बाळासाहेब सांगायचे की शब्द देताना विचार करून द्या. मी देखील आपल्याला सांगतो, शब्द देताना पूर्ण विचारांती मी शब्द दिलाय की जे जे काही बोललोय त्यासाठी पैसे कमी पडू देणार नाही. नगर विकास माध्यमातून या ठिकाणी या नगराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी एकच सांगतो, मी एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं. अगर मैंने कमिटमेंट एक बार कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून लोकांचा विश्वास आहे, म्हणून लोक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सोबत येत आहेत. दिलीपराव आज सोबत आले. तुमचा अनुभव जो आहे या नगराच्या विकासासाठी लावा, या नगराच्या काया पालट करण्यासाठी लावा. आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार प्रदर्शनासाठी मी नगरा
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
बहुत सारे VPN अलग अलग कीमतों पर उपलब्ध हैं।